नमस्कार, मी ॲडव्होकेट सागर पारदे. मी SRA मध्ये प्रॅक्टिस करत आहे. आज आपण बघणार आहोत की Annexure-II मध्ये म्हणजे परिशिष्ट 2 मध्ये काही द्वेष निर्माण झाला असेल तर कुठे अपील करावे लागेल, कुठल्या न्यायालयामध्ये आपल्याला अपील दाखल करावे लागेल. Annexure-II मध्ये आपल्या नावाची चुकीची नाव नोंदणी झाली असेल किंवा आपले झोपडे अपात्र झाले असेल किंवा आपले Annexure-II मध्ये नावाची नोंदच करायची राहून गेली असेल तर आपल्याला SRA कलम 35 अन्वये अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अपील दाखल करावे लागते. तसेच अप्पर जिल्हाधिकारी हे आपल्या झोपडीच्या कागदपत्राच्या आधारे सुनावणी घेऊन आपल्या अपिलावर निकाल दिला जातो. जर आपल्याला अप्पर जिल्हाधिकारी यांचा निकाल मान्य नसेल तर आपल्याला GRC कडे अपील दाखल करावे लागते. त्याचप्रमाणे GRC देखील आपल्या अपिलावरती आपल्या झोपडीच्या कागदपत्राच्या आधारे सुनवाई घेऊन निकाल दिला जातो. तसेच आपल्याला GRCचा निकाल देखील मान्य नसेल तर आपल्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करावे लागते. मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल देखील आपल्याला मान्य नसेल तर आपल्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करावे लागते. धन्यवाद.